मित्रांनो, ह्या यालाच्या जवळ म्हणा, बुडात म्हणा, कुठेही म्हणा, ह्या वेलाच्या कुठेही म्हणा, साईडला म्हणा, कुठं म्हणा, 100% पाणी असतं मित्रांनो. येल बघून घ्या हे. हा असा प्रकारचा वेल आहे ही. ह्याच्या कडेला कुठेही पाणी असतं आणि ही जास्त करून वेल असतो ती पसरतो जास्त लय. हा बघा वेल कुठून कुठं पसरलाय. इकडून जे आलाय असाच पार हितक्याला माल आहे, दिसला का तुम्हाला? तिकडं पण गेला ज्वारीत. तर ह्या वेलाच्या 100% आजूबाजूला मधी म्हणा, कुठंही म्हणा, पाणी 100% लागतं. बोर घ्यायचा असेल, विहीर घ्यायची असेल तर 100% पाणी लागतंय ह्या वेलाच्या शेजारी चिटकून म्हणा. आता ते माहीत नाही कोणकडल्या साईडला लागेल, हिकडल्या लागेल का तिकडल्या लागेल का हिकडल्या लागेल कुठल्या, पण ह्या वेलाच्या 100% पाणी ही लागणार म्हणजे लागणार साईडला. ही जास्त तर वेल बोरीवर एक चाललेला असतो, लिंबावर एक चाललेला असतो आणि असा रानातही असतो कुठं कुठे. कधी मधी फसवणूक होऊ शकते कशाची, वासनेलाची. वासनेलाच्या शेजारी पाणी काही ठिकाणीच असतं आणि काही ठिकाणी नसतं मित्रांनो. पण ह्या वेल आणि दुसरा एक वेल आहे, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो मी ती एक वेल. त्या वेलाच्या शेजारी मात्र 100% पाणी असतं, हे असतंच. आणखीन एक वेल आहे, ती दुसरा वेल आहे ती, ह्याला सुपारी वेल आमच्याकडे म्हणतात. आणि दुसरा एक वेल आहे, त्या वेलाच्या शेजारी एक, त्या वेला शेजारी एक पाणी 100% असतंय. ती वेल पण तुम्हाला दाखवतो मी नंतर त्याला. ती वेल तर जास्त बोरीवर चाललेला असतो आणि त्या बोरीच्या झाडाच्या वेल चाललेला असतो, त्या बोरीच्या झाडावरच बोर मारायचा. पाणी लागणार ही लागणार, 100% लागणार पाणी, हे तुम्हाला गॅरंटीड सांगतो मी. त्या झाडाच्या वासनेलाचं नाही म्हणत मी, दुसरा एक वेल येतोय तुम्हाला दाखवतो मी, आमची तर आहे एक. त्या वेलाच फक्त तीच वेल असेल तरच बोर मारायचा, नसला वासनेल दुसरा कुठलाही वेल असला तर नाही मारायचा, फक्त तीच वेल पाहिजे आपल्याला. ह्या एक वेल, दुसरा एक वेल आहे, त्या वेलाच्या शेजारी 100% पाणी असतंय. आणि ती जी दुसरा जी वेल सांगतोय मी, त्या वेलात ती वेल तर एकतर लिंबावर चाललेला असतो किंवा बोरीवर चाललेला असतो किंवा बावळीवर चाललेला असतो. जास्त तर ते बोरीवरच आढळतो आपल्याला. ते तुम्हाला दाखवतो मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी.